रयत संकुलात 76वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारांनी उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध. कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे सौ सुशीलामाई काळे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, Gautam Public School, Gautam Polytechnic Institute तसेच रयत संकुल सुरेगाव कोळपेवाडीचे छत्रपती शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, श्री छत्रपती संभाजी प्राथमिक विद्यालय आदी शाळा महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या भव्य प्रांगणात 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सुरक्षा विभाग व शाळेच्या NCC कब बुलबुलच्या विद्यार्थ्यांनी संचलन करून विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून नागरिकांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी वीरपत्नी श्रीमती कांचन आहेर, कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक Sunil Kolhe, secretary Baba Sayyad, assistant secretary Sandeep Shirsat, Sambhajirao Kale, Rajesh Hazare, Kachru Kolpe, Shivajirao Wable, अस्थिरोगतज्ञ doctor Dattatray Kolpe, Balasaheb Dhomse, Satish Narode, कारखाना व उद्योग समूहाचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य डॉक्टर सौ विजया गुरसळ, प्राचार्य सुभाष भारती, प्राचार्य नूर शेख, प्राचार्य प्रकाश चौरे, प्राचार्य सौ हेमलता गुंजाळ, मुख्याध्यापक राजेंद्र पाचोरे तसेच सर्व शाळा महाविद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य प्रकाश चौरे यांनी केले. सूत्रसंचालन गोरक्षनाथ चव्हाण व रजा मुराद सय्यद यांनी केले. आभार मुख्याध्यापक राजेंद्र पाचोरे यांनी मानले.
सौगंध मुझे इस मिट्टी की, सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं खुद मिट जाऊंगा लेकिन ये देश नहीं झुकने ये धरती मुझसे पूछ रही, कब मेरा फर्ज चुकाओगे? ये अंबर मुझसे पूछ रहा, कब अपना धर्म निभाओगे? मैंने वचन दिया भारत माँ को, तेरा शीश नहीं झुकने दूंगा। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का। मेरे भारत के जैसा कोई देश नहीं, सिवा इसके मुझे कहीं रहना नहीं। जैसे हैं चांद सितारों में, ये देश है एक हजारों में। आएगा जब कोई दुश्मन, मैं उसको नहीं टिकने दूंगा, मैं उसको नहीं टिकने दूंगा, मैं उसको नहीं टिकने दूंगा। सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं झुकने दूंगा। दिल बड़ा बेईमान होता नहीं आसान, इसे है समझाना। दिल बड़ा बेईमान, तेरे लिए शैतान, मेरी ना एक माना।
बदल रही है जिंदगी, कभी हर पल यहाँ जी भर जियो, जो है कल हो न हो, कल हो न हो।
रिश्तों से ज्यादा वक्त हम अब अपने फोन को देते हैं. भूल जाते हो खुशियां जो उनके साथ रहने में होती है. दूसरों की तकलीफों का मजाक बना लेते हैं और अपनी तकलीफों का स्टेटस बना लेते हैं. मैंने तो अपने भाई को खो दिया है, ये गलती आप मत करना, क्योंकि इंसान ने टेक्नोलॉजी को बनाया है, टेक्नोलॉजी ने इंसान को नहीं.
कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळीच राजा निघताना बोले, गोष्ट सांगायाचे काल राहून या गेले. जमलेच नाही काल येणे मला जरी, आज परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हाताचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना.
ऑफिसात उशिरा मी असतो बसून, ऑफिसात उशिरा मी असतो बसून, भंडावले डोके गेले कामात बुडून. तास तास जातो खाल मानेने निघून, तास तास जातो खाल मानेने निघून, एक एक दिवा जातो हळूच विझून. अशा वेळी काय सांगू काय काय, वाटत आहे की उठून या तुझ्या पास यावे, वाटत आहे की उठून या तुझ्या पास यावे, तुझ्यासाठी मीही थोडे लहानगे व्हावे. उगाचच रुसावे नि भांडावे तुझ्याशी, उगाचच रुसावे नि भांडावे तुझ्याशी, चिमुकले खेळ काही मांडावे तुझ्याशी.
उधळत खिदळत बोलशील काही, बघताना भान मला उरणार नाही. उधळत खिदळत बोलशील काही, बघताना भान मला उरणार नाही. हसून या उगाचच ओरडेल काही, दुरूनच आपल्याला बघणारी आई. तरी सुद्धा दोघे जण दंगा मांडू असा, क्षणा क्षणावर ठेवू खोड कर ठसा. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला.
अजून आठवत बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, आणि पहिल्यांदाच घेतलास जेव्हा तोंडी मऊ भात. आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा बाबा बाबा, आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा. रांगत रांगत घेतला होतास घराचा तू ताबा. जवळ पाहायचंच राहिलं, पाहायचंच राहिलं.
असा गेलो आहे बाळा पुराड पुन्हा, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा गेलो आहे बाळा पुराड पुन्हा, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देव लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिरानं येतो. एका घरी राहून या मनामध्ये घोर, तुला तुझा बाबा नाही मला माझी पोर.
बालपण गेले सारे तुझे निसटून, पुरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवेना का ग? मोठेपणी बाबा तुला आठवेना का ग? तुझ्या जगातून बाबा हरवेना का ग? मोठेपणी बाबा तुला आठवेना का ग? सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये?
बाप हा बाप असतो.